सीता मोटर्स आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची काम काळजीपूर्वक आणि योग्य के दरामध्ये केली जातील तत्पर आणि चोवीस तास ब्रेकडाऊन सुविधा उपलब्ध सीता मोटर्स आमचा पत्ता जुना चांडोली रोड सिद्धिविनायक विनायक वजन काट्या शेजारी चाळीस बंगला मनसर तालुका आंबेगाव जिल्हा पुणे संपर्क पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट घोडेगाव बार असोसिएशनची सन दोन हजार चोवीस करता अध्यक्षपद आणि कार्यकारिणी निवडणूक झाली आहे यामध्ये ॲडव्होकेट प्रमोद आबाजी काळे यांची अध्यक्षपदी तर ॲडव्होकेट तोसिफ मोमीन आणि ॲडव्होकेट नवनाथ निघोट यांची उपाध्यक्षपदी निवड झाली आहे तसेच यावेळी कार्यकारिणीमध्ये सेक्रेटरीपदी ॲडव्होकेट प्रतीक्षा काळे खजिनदारपदी ॲडव्होकेट आकाश काळे ऑडिटरपदी ॲडव्होकेट अमोल पोखरकर यांची निवड झाली आहे कार्यकारिणी सदस्य म्हणून नूतन थोरात अश्विनी दगडे दगडेट खुशबू घुले संगीता गावडे गावडेट अनिता पाटील यांची निवड करण्यात आली आहे यावेळी घोडेगाव न्यायालयाचे प्रमुख दिवाणी न्यायाधीश श्रीमती एम ए के शेख सहदिवाणी न्यायाधीश श्रीमती एम एस माळी सहदिवाणी न्यायाधीश श्री एस एस मोहिते हजर होते प्रमुख दिवाणी न्यायाधीश एम ए के शेख यांनी नवनिर्वाचित अध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद काळे यांचा सत्कार करत सर्व नवनिर्वाचित कार्यकारिणीला पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत यावेळी घोडेगाव वकील संघाचे सर्व सदस्य मोठ्या संख्येनं या ठिकाणी हजर होते यावेळी सत्काराला उत्तर देताना अध्यक्ष अॅडव्होकेट प्रमोद काळे यांनी वकिलांना काम करत असताना येणाऱ्या अडचणी सोडवण्याचे तसेच वकील संघाची प्रलंबित कामं पूर्ण करण्याचे घोडेगाव इथे दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर आणण्याकरता प्रयत्न करणार असल्याचे म्हटलंय निवडणूक अधिकारी म्हणून अॅडव्होकेट विठ्ठल पोखरकर ऍडव्होकेट दीपक लोहटेकेट सागर गावडे यांनी काम पाहिले तर आभार अॅडवोकेट नवनाथ निघोट यांनी मानले आहेत यावेळी सर्व नवनिर्वाचित अध्यक्ष उपाध्यक्ष आणि कार्यकारिणीचा सत्कार आणि सन्मान आंबेगाव तालुका मराठी पत्रकार महासंघाच्या वतीनं करण्यात आलाय अमोल जाधव चोवीस तास आंबेगाव